राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत पंचावन्न घरकुल मंजूर होऊन आले आहे. त्यांचे बांधकाम देखील सुरू करण्यात आले आहे. परंतु काही घरकुल वन विभागमध्ये असल्यामुळे घरकुल बंद करण्यात यावे असे वन विभागाचे वरिष्ठ वन अधिकारी यांनी फोनवरून म्हैसगाव ग्रामसेविका अधिकारी पठाण यांना सांगितले आहे. त्यामुळे ग्रामसेविका यांनी घरकुल बंद करण्याच्या सूचना दिल्या आहे. तसेच म्हैसगावमध्ये मोठ्या प्रमाणात दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक व इतर जातीय घटक हे वनविभागामध्ये खूप दिवसापासून राहत आहे. काही आदिवासी यांना ही वन जमीन वर्ग करण्यात आली आहे. त्या ठिकाणी त्यांचे जुने घर देखीलही आहे. त्यांना नवीन घरकुल देखील आले आहे. ते मंजूर होऊन त्यांचे पैसे बँकमध्ये वर्ग झाले आहे. ते पैसे काढून घरकुल चालू करणार होते, पण त्यामध्ये वनविभागाने वनविभागातील घरकुल चालू असलेले बंद करा व नवीन घरकुल बांधू देऊ नका असे ग्रामसेविका अधिकारी यांना सांगितले. त्यामुळे ग्रामसेविका अधिकारी यांनीही चालू असलेले घरकुल बंद करण्यास सांगितले आहे. या अगोदर या शासकीय वन विभागामध्ये घरकुल झालेली आहे, परंतु यापुढे या ठिकाणी घरकुल बांधणे बंद केले आहे. वनमजूर सुनील अमोलिक हे म्हैसगावमध्ये वनरक्षक म्हणून काम करतात. त्यांना वन अधिकारी यांचा फोन आला होता. तो फोन घेऊन ते म्हैसगाव ग्रामपंचायतमध्ये फोन घेऊन गेले. वन अधिकारी यांचा फोन आला आहे. तो फोन त्यांनी ग्रामसेविका अधिकारी यांच्या हातात देऊन ग्रामसेविका यांच्याबरोबर बोलणे झाले. वरिष्ठ वन अधिकारी यांनी सांगितले की आलेले घरकुल वन वन विभागाच्या क्षेत्रामध्ये बांधू देऊ नका. यामुळे सर्व वन विभागातील घरकुले थांबवले गेले आहे. यामुळे अनेक ग्रामस्थ घरकुलापासून वंचित झाले आहे. आलेले घरकुल बांधू तरी कुठे असा प्रश्न सध्या गोरगरीब जनतेला निर्माण झाला आहे व त्यांना पुन्हा कच्च्या घरातच राहावे लागते की काय हा देखील प्रश्न आता जनतेमध्ये उभा राहिला आहे. तसेच काही लोकांना शेती करण्यासाठी वन विभागाने जागा दिली जाते, परंतु घरकुलासाठी जागा दिली जात नाही. असेच राहिले तर यामधील बऱ्याच लोकांना घरकुलापासून वंचित राहावे लागेल. दरणगाव थंडी, चिखलठाण व म्हैसगावमधील वन विभाग गट नंबर एकशे त्र्याहत्तर मध्ये चोपन्न हेक्टर जमिनीवर शेती केली जात आहे, परंतु याकडे वन विभागाने दुर्लक्ष केले आहे. आज मात्र घरकुल शासनाने दिले ते काम बंद करण्याचे ग्रामसेविका अधिकारी यांना सांगितले. वन विभाग घरकुल बांधणे बंद व बांधू देऊ नका असे सांगितले. याची विचारणा केल्यावर म्हैसगाव वन कर्मचारी व अधिकारी यांनी दिले उडवाउडवीचे उत्तरे. वरिष्ठ अधिकारी यांना फोनवरून म्हैसगावमधील वन जमिनीवर घरकुल बंद करायला सांगितले आहे. त्यावरून घरकुल बंद करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे घरकुले बंद केली आहे.
एस यू पठाण, ग्रामपंचायत ग्रामसेविका अधिकारी. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.